नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे बुधवार आणि ही वेळ आहे सकाळची. छान सगळे कामं आवरले आहे माझे आणि आता घेणार आहे चहा. तर ननदबाई आल्या आहे, कालच आल्या संध्याकाळी आणि त्यांचं सगळं पाहुणचार वगैरे झाला आहे. काल काही व्हिडिओ शूट केला नाही मी. तर चला मग आता चहा घेऊया.
ही वेळ होती सकाळची आणि छान चहा मांडून घेतला होता. आणि दोन तीन दिवस झाले ना सारखा पाऊस येऊन राहिला आहे, काही काम करू देत नाही. सकाळी अंगण झाडलं, छान सडा टाकला, रांगोळी टाकली तर पावसाने पार मोडून गेली. आणि आता आंघोळ वगैरे झाली होती माझी, कामं पूर्ण झाले होते म्हणून मग छान आंघोळ करून घेतली. आणि आता स्वयंपाक मांडायचा होता, कारण या ननदबाई आहे माझ्या, तर त्या ओवाळण्यासाठी आल्या होत्या आणि मंगळवारी संध्याकाळीच आल्या होत्या त्या. तर सकाळ स्वयंपाक बनवला होता मी, आलू वांगे, आपल्या आलू वांग्याची नाही, मसाला वांगे, वरण भात, कढी, पोळी, गुलाबजाम हा सगळा स्वयंपाक बनवला होता. आणि यांचा पाहुणचार झाला होता. आणि आज जाणार होत्या मोठ्या जाऊबाईकडे. तर यांना ओवाळलं नव्हतं कारण बापूजीची सेकंड ड्युटी होती आणि हे पण उशिरा चालले दुकानातून, तर अकरा वाजले होते. म्हणून मग रात्री काय ओवाळायचं म्हणून मग यांनी सकाळी ओवाळून घेतलं दोघांना पण. आणि ओवाळल्यानंतर मग आता इकडे काही जेवण करणार नव्हत्या, नाश्ता केला त्यांनी आणि नाश्ता करून मग मोठ्या जाऊबाईकडे गेल्या. तिकडून आल्यानंतर मग त्यांना नवीन घर दाखवायसाठी नेलं आणि त्या गावालाच जाणार होत्या, परंतु त्यांना म्हटलं आजच्या दिवस काही जाऊ नका तुम्ही. तर मुलं छान साफसफाई करत होती. हा व्हिडिओ जुनाच आहे साफसफाईचा, परंतु मी त्या दिवशी काही शूट म्हणजे त्यांना घर दाखवायला नेलं त्या दिवशी काही शूट केलं नाही, म्हणून हे थोडंसं दाखवलं आहे. तर असो, आणि त्यांना घर दाखवणार, परंतु त्यांना म्हटलं आजच्या दिवस राहा, म्हणून त्यांनी मग मुक्काम केला. आणि हा दिवस आहे कालचा, म्हणजे काल होता गुरुवार. आणि आज काय करावं म्हटलं स्वयंपाकामध्ये, म्हणून मग त्यांना विचारलं. मी दोडक्याची भाजी बनवली होती डाळ टाकून आणि पोळ्या यांना डब्यावर दिल्या होत्या. आता यांना काय बनवू म्हटलं ताईला, तर त्या काही पण बनव बनवा म्हणत होत्या. तर मग मला ना छान सकाळी मेथीची भाजी दिसली विकायसाठी, दरवाजावर आली होती, परंतु मी घेतली नाही. मग वैष्णवीला मार्केटमध्ये पाठवलं, तर तिने छान मेथीची भाजी, आंबे, आणि आंबे पण आले बरं मार्केटला, खूप छान आहेत. मी याआधी आणले होते अर्धा किलो आणि वैष्णवी पण काल घेऊन आली. आणि छान मग आंबे काढले, मेथीची भाजी, सांबार सगळं ती भाजीपाला घेऊन आली. आणि ननदबाईने छान मेथीची भाजी खोडून छान स्वच्छ पाण्याने धुवून दिली दोनदा. आणि आता मी बनवणार आहे बोंड मेथीचे. मेथीचे बोंड ना खूप छान लागते चवीला, तुम्ही या पद्धतीने ना बनवून बघा. तर पहिले आपल्याला जेवढी कणिक पाहिजे तेवढी भिजवून घ्यायची छान गोळा, आणि तो मुरायसाठी ठेवायचा दहा ते पंधरा मिनिटं. आणि त्यानंतर मग त्यावर थोडं तेल टाकून चोळून घ्यायचं छान, आणि सॉफ्ट असा गोळा बनवायचा नरम, जसं आपण थालीपीठला बनवतो की नाही तसाच. आणि त्यानंतर मग आता मेथीची भाजी छान धुवून ठेवलीच होती आणि या भाजीला आता बारीक चिरून घ्यायची. भाजी बारीक चिरल्यानंतर मग यामध्ये टाकायसाठी आता दहा ते पंधरा मिरची घेतली आहे मी.
दहा बारा लसूणच्या पाकळ्या, जिरं, कढीपत्ता आणि सांबारच्या काड्या करू घेऊ घेतल्या. सांबारच्या काड्या म्हणजे सांबार खुडून ठेवला आणि त्याचे जे दंड्या असतात त्या धुवून स्वच्छ घेत केल्या आणि त्या पण टाकल्या. वाटणामध्ये टाकल्या ना त्याची चव खूप छान येते. तर म्हणून मग सगळं वाटण वाटून घेतलं आणि जिरं टाकायचं. हे सगळं वाटण वाटल्यानंतर थोडंसं जाडसर ठेवायचं, एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची. आणि हे वाटण आता त्या कणकेमध्ये टाकायचं आणि मेथीची भाजी छान बारीक चिरून घ्यायची या पद्धतीने. आणि भाजी बारीक चिरल्यानंतर मग जो आपण कणकेचा गोळा भिजवला आहे त्यामध्ये हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं. बघा आता कणिक छान मुरली होती आणि सगळी मेथी टाकून घेतली यामध्ये आणि जे वाटण केलं आहे ते पण टाकून घ्यायचं. आणि मग आता मिरची मी टाकली होती दहा पंधरा, तरी पण पायली पायलीभर कणिक होती, म्हणजे चार ग्लास कणिक घेतली होती ग्लासने मी, तर पायलीभर झालीच होती. तर आता तेवढे मिरची होणार नाही म्हणून मग पुन्हा दोन चम्मच तिखट टाकलं, धना पावडर, जिरा पावडर, हळद, मीठ हे सगळं टाकून घेतलं. आणि मग चवीसाठी त्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा, थोडीशी तीळ टाकायचे आणि छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात आपण थालीपीठ पण बनवू शकतो, नाहीतर मग आता तळून काढायचे याला. छोटे छोटे हातावर गोळे घ्यायचे आणि हातानेच पसरवायचे. जसे आपण पुऱ्या करतो का नाही तिखट, तर आपण पुऱ्या ह्या लाटून करतो, परंतु हे कणिक थोडंसं पाणी टाकून पुन्हा छान भिजवायचं, म्हणजे हे मिक्स करायचं पूर्ण साहित्य आणि मग हातावर गोळे करून छान पुऱ्यासारखे तळून घ्यायचे. तर आता पूर्ण मिक्स करून घेतलं मी, परंतु सांबार टाकायचे ना विसरून गेले यामध्ये मी, म्हणून मग डबल पुन्हा सांबार छान खुडून घेतला. आता पहिले मी हे टाकलं होतं सांबाराच्या दंड्या, परंतु तेवढ्याने होणार नाही म्हणून मग सांबार पुन्हा टाकून घेतलाय. सांबार टाकल्यानंतर पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग कढईमध्ये तेल गरम करायसाठी ठेवायचं आणि तेल गरम झालं की मग थोडासा गोळा छोटासा टाकून बघायचा तेल झालं की नाही तर. आणि तेल झाल्यानंतर मग हाताने असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि ते असे पसरवायचे हाताने, जसे आपण भाकर बनवतो की नाही हातावरची, त्याच पद्धतीने बघा असे हातावरचे. आणि इतके छान लागतात हे चवीले, बोंड म्हणा किंवा तिखट पुऱ्या म्हणा, काहीही म्हणा तुम्ही आता, परंतु आमच्याकडे ना बोंडच म्हणतात. आता तुम्ही काय म्हणता हे काही मला माहित नाही, म्हणजे प्रत्येकाची अं, नावं देण्याची पद्धत वेगवेगळी असते की नाही प्रत्येक वस्तूला. तर अशा रीतीने सगळे बोंड नाही तळले, अर्धे तळून घेतले आणि मग मी, वैष्णवी आणि सासूबाई आणि ननदबाई आम्ही सगळ्यांनी खाल्ले. आणि ही मा भूषण बापूजी यायचे होते आणि हे पण ड्युटीवर गेले होते, बापूजी पण ड्युटीवर गेले होते. तर आता बाकीचं सारण हे ठेवून देईल मी, कारण गरमच छान लागतात, थंड झाले की चांगले लागत नाही, म्हणून मग अं, सारण ठेवून दिलं आणि आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतले. हिमा आल्यानंतर मग पुन्हा तिला गरम टाकून दिले. भूषणने आणि हिमानं पण खाऊन घेतले. आणि आता त्यांची जायची वेळ झाली होती, कारण शेतीचे कामं सुरू आहे आणि शेतीच्या कामामध्ये कसं आहे, खूप दिवस काही राहायला जमत नाही, कारण एकतर पाऊस पण सुरू आहे आणि त्यांचं कापूस पण वेचणं सुरू आहे. तर म्हणून ते त्या दिवशीच नव्हते राहणार, परंतु जबरदस्ती केली आज तरी राहा म्हणून. म्हणून मग ते एक दिवस त्यांनी मुक्काम केला जास्तीचा आणि आता त्या जाणार आहेत. तर आता बापूजी पण आले होते ड्युटीवरून, तर त्यांनी पण जेवण करून घेतलं आणि आता यांची जाण्याची वेळ झाली. सगळ्यांना नमस्कार केला त्यांनी, मला, हिमाला, सासूबाईला आणि बापूजीला. आणि आता त्या जायसाठी निघाल्या होत्या. मला पण दुकानात जायचं होतं, मी पण तयारी करून बाहेरच निघाली आणि त्या गेल्यानंतर मग मी पण दुकानात जाणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय.